आता करंटली $88चं प्रॉफिट चालू आहे आपल्याला. तर हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या the trading house या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तारीख आहे 24 नोव्हेंबर 2025. आता करंटली होत आहे 7 वाजून 19 मिनटं. आपण आता उठल्याबरोबर पहिलं आपला सेटअप पाहायचा आहे, म्हणून आपण काय केलं, पहिलं सेटअप चालू केला आहे आपला. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता आता करंटली 7 वाजून 20 मिनटं झाले, अजूनपर्यंत आपण काही नेट वगैरे कनेक्ट केलं नाही आहे. आता करू सर्व, मी तुम्हाला दाखवतो काय सेटअप आहे, काय प्लॅन राहील आपला दिवसाच्या, आणि let see काय होते आज. ओके, आता करंटली 7:30 वाजलेली आहे बरोबर एक्झॅक्ट, तुम्ही बघू शकता. आणि आपण 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये एक असली डिमांड आणि सप्लाय एरिया ड्रॉ केला आहे. हा जो वरचा एरिया आहे हा इथे बघा किती प्रॉपर मार्केटनं रेजिस्टन्स घेतला आहे. एक ह्या एवढ्या एरियामध्ये मार्केट कंटिन्युअसली रेजिस्टन्स घेऊन खाली आला आहे आणि ह्या एरियामधून हा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स एरिया आहे, राईट ना. आज जर मार्केटला वर जायचं असेल ना, वर यानी की जर हे एक दिवसाची कॅन्डल आहे ना, ह्या एक दिवसाच्या कॅन्डलला जर ग्रीन बनायचं असेल, ह्या वन डेच्या कॅन्डलला जर ग्रीन बनायचं असेल ना, सगळ्यात आधी हा लेवल तोडणं खूप गरजेचं आहे. हा दिसतंय ना इथं हा एरिया, हा वाला हा एरिया ब्रेक करणं खूप गरजेचं आहे. तेव्हा मार्केटची मोमेंटम हे बुलिश साईडला जाण्याची थोडी पॉसिबिलिटी राहील, कारण आपण 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये ते कन्सल्टेशन पाहून राहिलो म्हणून, बरोबर आहे. तर अशा प्रकारे इथं स्ट्रक्चर आहे आणि इथून एक अशी मस्त ट्रेंड लाईन येऊन राहिली, बघू शकता तुम्ही, अशी या प्रकारे ट्रेंड लाईन येऊन राहिली एक. आता आपण 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर डायरेक्ट शिफ्ट करू चार्ट. आता बघू शकता तुम्ही, हे अशी एक प्रॉपर ट्रेंड लाईन येऊन राहिली होती. याला आपण असं थोडं खाली करून घेऊ प्रॉपर एकदम असं. हां बघा, आता तुम्हाला दाखवतो एक जादू. भाई जादू अशी आहे की आता पहा, मार्केटनं इथं प्रॉपर सपोर्ट घेतला आहे, हो ना. मार्केटने इथं सपोर्ट घेतला आहे आणि इथं रेजिस्टन्स आहे. हा रेजिस्टन्स आहे, याच्यासाठी स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये म्हणा, 5 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये म्हणा, 10 मिनिट कितीही म्हणा तुम्ही, इवन 1 आवरच्या टाईम फ्रेमसाठी हा रेजिस्टन्स आहे स्ट्रॉंग. आता तुम्हाला दाखवतो, इथे मार्केटनं कन्सोलिडेशन केलं. आता जादू हे की इथे जर मार्केटनं कन्सोलिडेशन केलं ह्या एरियामध्ये आणि ब्रेकआउट दिला ना, तर हा एक प्रॉपर ब्रेकआउट होईल. इथून कन्सोलिडेशन करून, एक मिनिट, इथून असं कन्सोलिडेशन करून मार्केटनं असं वर गेलं आणि इथे रिट्रेस केलं पाहिजे असं, बरोबर आहे. आपण इथे कुठंतरी ट्रेड घेऊ ह्या एरियात, ह्या एरियात कुठेतरी ट्रेड घेऊ आपण मस्त. आणि ह्या बुलिश ब्रेकआउट देईलच, याचे थोडे हाय चान्सेस आहे, कारण आपल्याला ते मार्केट स्ट्रक्चर सांगून राहिलं आहे तसं. ठीक आहे, तर आपण ट्रेड करतो 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आणि 1 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये ज्याच्या आहेत. हे मी मार्केट ॲनालिसिस सांगून राहिलो तुम्हाला आजची, म्हणजे आत्ताची, की मार्केट ॲनालिसिस कसं केले जाते हे सांगून राहिलो. बघा आता इथं पहा, मस्त एक प्रॉपर ट्रेंड लाईन बनली होती आणि ट्रेंड लाईनच्या ब्रेकडाऊन झाला. ब्रेकडाऊन झाल्यानंतर एक मस्त एक क्यूटसा भारी ट्रेड बनला आहे.
बरोबर आहे. आता तसंच आपल्याला काय करायचं आहे, हे जे ट्रेंड लाईन आहे ह्या ट्रेंड लाईनच्या ब्रेक होण्याच्या म्हणजे वाट पाहिजे आहे. आता मार्केट काय करून राहिलं, हे एक ट्रेंड लाईन इथं बनवून राहिली, हिचा सपोर्ट घेऊन चालून राहिलं मार्केट. तर याला आपण वॉच करत राहू. जर हे ट्रेंड लाईन तोडली तर आपण डाऊन साईडसाठी ट्रेड घेऊ आणि त्याचा टार्गेट राहील हावाला आणि स्टॉप लॉस राहील इथं कुठं ज्यांना ज्या कॅन्डलना ब्रेकडाऊन दिलं त्या ब्रेकडाऊनच्या हा एक स्टॉप लॉस राहील, बरोबर आहे. बघू, आपल्याला ट्रेड तर करायचे नाही ह्या टायमामध्ये. ह्या टायमामध्ये काही मोमेंटम सब फेक मोमेंटम राहते, बघू काय होते समोर. पण हे एक प्रॉपर मार्केट ॲनालिसिस आहे. सगळ्यात आधी मी काय केलं, 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये गेलो. 1 आवरच्या टाईम फ्रेममध्ये जाऊन काय केलं, मार्केट एक प्रॉपर बघितलं मी ना काय केलं. आता मी सर्व हटवून टाकतो, सर्व हटवलं मी ना. आता चार्टवरचं काय केलं, सर्वात आधी मी ना मार्केटमध्ये काय चालू आहे हे पाहिलं. मार्केटमध्ये काय चालू आहे आता सध्याच्या कंडिशनमध्ये, कन्सोलिडेशन चालू आहे मार्केट, बरोबर, राईट. कन्सोलिडेशन लेवल कुठं कुठं चालू आहे कन्सोलिडेशन बघा. हा एरिया पकडला आपण असा, तर हा एरिया एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स एरिया बनला आहे, बरोबर आहे. आणि आता सपोर्ट कुठं फाइंड करायचे आपल्याला कन्सोलिडेशन म्हटलं तर मग इथून असं पकडायचे यार बघा. आणि हे एवढा एरिया आहे ना, हा एक बहुत स्ट्रॉंग सपोर्ट एरिया आहे. याला मी वीकला काउंट नाही करत. आणि वीकला कधी काउंट केलं जाते, जेव्हा ब्रेकआउट आपल्याला कन्फर्म करायचं आहे तेव्हा वीकला पण हे करायचं, काय म्हणतो आपण त्याला, सपोर्ट रेजिस्टन्समध्ये <coughs> गिनायचं. पहा आता हा एवढा मोठा आपण एरिया ड्रॉ नाही करू शकत, तो प्रॉपर वाटेल नाही. इथे एकदम प्रॉपर आहे एरिया, हा एकदम असा एरिया आपण ड्रॉ केला आहे भारी. आणि बघा आता इथे एक मार्केटनं ट्रेंड लाईनचा ब्रेकडाऊन दिला 1 आवरच्या टाइम फ्रेममध्ये, एकदम खाली आला आहे मार्केट. आता मार्केट का करून राहिलं, इथं ह्या एरियामध्ये आहे, इथून सपोर्ट घेऊन राहिला, राईट ना. आपण काय म्हटलं, मार्केटनं इथे एक सपोर्ट घेतला आहे, इथे एक सपोर्ट एवढा मोठा सपोर्ट घेतला आहे, बरोबर आहे ना. तर मार्केटचे वर जाण्याचे चान्सेस थोडे हाय राहील. कधी, वेन इथून अशी एक ट्रेंड लाईन येऊन राहिली, ह्या ट्रेंड लाईनच्या जेव्हा ब्रेकआउट होईल तेव्हा. आता आपण 15 मिनिटं टाइम फ्रेममध्ये बघू. हां, प्रॉपर एकदम ही ट्रेंड लाईन आहे. आपण थोडं सपोर्ट रेजिस्टन्सला यायला खाली घेऊ, कारण जोपर्यंत आपल्याला प्रॉपर दिसत नाही ना तोपर्यंत आपल्याला ते करत राहावं लागते. आता ह्या लेवल इथपर्यंत आहे, याला येऊ द्यायचे, इथं तुटू द्यायचे हा लेवल. 5 मिनिटं टाइम फ्रेममध्ये बघू आता आपल्याला जो मेजर टाइम फ्रेममध्ये ट्रेड कोणता करतो आपण, 5 मिनिटं टाइम फ्रेममध्ये. मग 5 मिनिटं टाइम फ्रेममध्ये बघायचे आहे आपल्याला, इथं प्रॉपर बनवायचे आहे. हां, 1 2 3 4 5, 5 वेळा, 4-5 वेळा यानं सपोर्ट घेतला आहे भाई, सॉरी रेजिस्टन्स घेतला आहे. त्याचे तोडण्याचे चान्सेस थोडे मॅक्झिमम आहे. हा, इथून हा तोडू शकते बढिया आणि एकदम खतरनाक जाऊ शकते भाई. हा एक बढिया इथून तोडलं आहे ना, मार्केट बघा खाली आलंय. आपण जसं स्ट्रक्चर तसं स्ट्रक्चर 10 वेळा ड्रॉ करू शकतो, बस आपल्याला थोडं प्रॅक्टिस करावं लागेल चार्टवर. मस्त एकदम भारी मोमेंटम तर बहुत भारी आहे यार. बघू समोर काय होते, तर मी तुम्हाला सांगेलच तसं. तुम्ही बघू शकता सकाळचे 8 वाजून 14 मिनिटं झाले आहे. आजची तारीख आहे 24 आणि बघा एकदम मार्केट जबरदस्त ब्रेकआउट दिला आहे. कशाच्या? ह्या ट्रेंड लाईनच्या. आपण काय म्हटलं होतं, ह्या ट्रेंड लाईन बहुत खास दिसून राहिली. आपण दररोज ह्या ट्रेंड लाईनवर कधी म्हणजे सॉरी ह्या जो सेशन आहे ह्या सेशनमध्ये ट्रेड नाही करत, पण बघू शकता तुम्ही 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये एकदम भारी क्लोजिंग दिली आहे मार्केटनं. आणि इथं बघा 5 मिनिटांच्या टाईम फ्रेममध्ये एकदम मस्त चालला आहे मार्केट. इथं बघू शकता आपण ट्रेड घेतलेला आहे. आता करंटली $9च्या आपल्याला प्रॉफिट चालू आहे. आपण बघा आता एक आपण जो इथं ट्रेड घेतला ना, याच्यामध्ये आपली रिस्क किती आहे बघा. रिस्क फक्त $30ची रिस्क आहे, 30 दिसत आहे ना, 30 पिप्सची रिस्क आहे. आणि ऑलमोस्ट आपले आपण किती 230 बघा 230 पिप्सचा आपला टार्गेट आहे. तर बघूया आपण टार्गेट होते का स्टॉप लॉस. आपण स्टॉप लॉस इथं लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा एक मिनिट, SL दिसतंय तुम्हाला, SL 1.151123 हा आपला SL आहे. हा जो आहे ना इथं आपण डायरेक्ट सिस्टममध्ये आपला SL लावला आहे, तो ऑटोमॅटिकली कट होईल किंवा ऑटोमॅटिकली टार्गेट कट होईल, या दोन्हीमधून एक होईल. ठीक आहे, तर आता बघू हा ट्रेड नंतर मी काही करणार नाही आहे. आता मी माझे काम करतो आता आणि मार्केट आपलं काम करेल. एकदम मस्त चालू आहे पोझिशन. चला ठीक आहे, मग भेटूया नंतर, काय होते तर सांगतो तुम्हाला तसं. आता तुम्ही बघू शकता करंटली टाईम होत आहे 9 वाजून 50 मिनटं, म्हणजे 10 वाजत आलेली आहे. हा 15 मिनिटाचा टाईम फ्रेम आहे आणि 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये बघू शकता इथं आपण प्रॉपर ट्रेड घेतला होता या कॅन्डलमध्ये, इतक्या ह्या एरियामध्ये कुठेतरी ह्या एरियामध्ये ट्रेड घेतला होता आणि हा ट्रेड चालू आहे एकदम भारी. $22चं प्रॉफिट चालू आहे आणि आपल्याला खूप मोठा टार्गेट कॅप्चर करायचा आहे. आपल्याला हा पूर्ण एवढा एरिया दिसतोय ना, हा एरिया कॅप्चर करायचा आहे आपल्याला, बरोबर आहे. आपला SL जो आहे ना तो आता SL आपला कॉस्ट टू कॉस्ट करून घेऊ. बघा आता मी SL cost to cost करतो, ठीक आहे. आणि हा आपला ट्रेड चालूच राहील पूर्ण हे रॅली कॅप्चर होतपर्यंत, हे एवढा एरिया कॅप्चर होतपर्यंत हा ट्रेड कंटिन्यू चालू राहील, काही टेन्शन नाही आपल्याला, ठीक आहे. आज तुम्ही बघू शकता करंटली 10:30 वाजत आहे आणि हे आपण एकदम प्रॉपर चालू आहे असं मार्केट एकदम खतरनाक. आपला टार्गेट आहे हा टार्गेटच्या पहिला आपल्याला निघायचं नाही बिलकुल इथून. आता करंटली प्रॉफिट चालू आहे $93. ओके, इथं बघू शकता तुम्ही एकदम कातील चालू आहे.
हाय फ्रेंड्स, करंटली आता 3 वाजून 5 मिनटं झालेले आहे आणि इथं मगाशी न्यूज आली होती. हे IFO business climate, हे एक जर्मनीचे जे बिझनेस क्लायमेटचा इंडेक्स आहे तो इंडेक्स आहे. आणि या इंडेक्सचा जो गेल्या महिन्याचा डाटा 86.6, 85.6 होता आणि ह्या महिन्याच्या 85.3 आला आहे, म्हणजे कमी आला आहे गेल्या महिन्यापेक्षा. तर इथं थोडं मार्केटमध्ये एक निगेटिव्हिटी म्हणजे येण्याचे चान्सेस आहे. तर अजूनपर्यंत त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला नाही आहे. तर बघू आपण काय होतं. तर हे आपण पोझिशन घेतली आहे आता निगेटिव्ह साईडला आणि असं मार्केट चालू आहे. बघू काय होतं. जो आपला पहिला ट्रेड होता तो आपण एक्झिट केला आहे. त्याच्या ट्रेलिंग SL hit झाला आहे ह्या एरियात इकडं कुठेतरी बघू शकता तुम्ही. त्याचा ट्रेलिंग SL hit झाला आहे. हा जो वरती दिसतोय $60 तो वाला तुम्ही बघू शकता. आता मार्केट एकदम त्या रेजिस्टन्स लेवलवर आहे. आता जसं पहिल्या ह्या रेजिस्टन्सवर जसं मार्केटनं रेजिस्ट केलं होतं तसंच रेजिस्टन्स ह्या रेजिस्टन्सवर करून राहिलं, बरोबर आहे. हा 5 मिनिटाचा टाईम फ्रेम आहे. 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला एकदम प्रॉपर असं मार्केटचं स्ट्रक्चर दिसून राहिलं आहे. आणि इथे बघा, इथे आपण 15 मिनिट टाईम फ्रेम दाखवतो तुम्हाला. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये एकदम बुलिश मोमेंटम बनवत आहे असं दिसून राहिलं. तर बघू काय होतं ते समोर जाऊन मार्केटमध्ये. आणि आपलं हे PNL चालू आहे करंटली, हे $84. बघू काय होते, let see. आपण जो इथं न्यूज बेसिसवर ट्रेड घेतला होता तो ट्रेड आपला थोडा रॉंग गेला आहे. आपण त्याच्यामध्ये SL book करून आपण एक अपसाईडसाठी ट्रेड घेतला आहे आणि मार्केट कंटिन्यू होईल याची आपल्याला आयडिया आहे. बघू आता काय होतं. तर एक अपसाईडला rally तर द्यायला पाहिजे मार्केट, डाऊन साईडला कंटिन्यू नाही केलं तर. बघू शकता तुम्ही, एक आपण अपट्रेंडसाठी ट्रेड घेतला एक खतरनाक. बघू काय होते. तुम्ही बघू शकता आता आपण इथे एक <coughs> रिव्हर्सल ट्रेड प्लॅन केला होता. ट्रेड ह्या लेवलवर कुठेतरी आपली एंट्री आहे, ह्या लेवलवर एंट्री आहे 1 मिनिटच्या टाईम फ्रेममध्ये. आणि करंटली आपल्या पोझिशनची ही कंडिशन चालू आहे. आता $45 चालू आहे. निगेटिव्हमध्ये गेला होता $20, तर चालू आहे यार, व्यवस्थित चालू आहे सर्व. आज ओव्हरऑल मी 3 ट्रेड आहे आणि हा एक पकडून 4 ट्रेड, हा एक पकडून 4 ट्रेड घेतले आहे, राईट. $50 चालू आहे आता.
चलू दे याले, बढिया जबरदस्त, काही टेन्शन नाही घ्यायचं आपल्याला. आपला जो स्टॉप लॉस आहे तो कॉस्ट टू कॉस्ट लावून देऊ आणि मार्केट एकदम भागू दे यार, किती बी भागू दे याले, पुरी रॅली कॅप्चर करू आज. तर यार आपल्याला इथे करेक्ट 100 पॉईंट भेटले होते. इथं मला $100चा प्रॉफिट दाखवत होता, पण आता करंटली मार्केट एक स्ट्रॉंग रिजेक्शन देऊन राहिलं त्या लेवलवरून. तर इथं आपण एक्झिट करायचा प्लॅन करू. बघू शकता तुम्ही, लाईव्ह एक्झिट करतो मी. Close all position, okay, 1 minute, done, close झालेला आहे. ओव्हरऑल ठीक आहे, सब बढिया राहिला आजचा दिवस, मस्त आहे एकदम भारी, टेन्शन घ्यायचं नाही, एकदम मस्त ट्रेड झाले आज. आज जवळजवळ आपण 4 ट्रेड केले आणि चारही ट्रेड एकदम भारी गेले आपले, बरोबर आहे, मस्त. 4 ट्रेड नाही गेले, 3च केले. हा जो $22 दिसून राहिला ना, ते आपला गलतीने लागला होता एक ट्रेड, त्याच्यामधून आपण निघून गेलो. ठीक आहे, ठीक आहे, चला मग bye bye. Here you can see the currently time is around 4:23 PM, right? And here we take a trade and trade is going wrong.
Wrong गेला का बे? हम्म?
Market not looking good. Okay, so let's see what happened.